त्यानंतर बघा, एक पॉईंट आहे राष्ट्रपतींना प्राप्त नकार अधिकार. नकार अधिकार नकार अधिकार म्हणजे काय? तर बघा, राष्ट्रपतीचे न्यायविषयक अधिकार म्हणजे म्हणजे संसदेच्या दोन्ही सभागृहांनी पारित केलेल्या विधेयकास संमती रोखून ठेवण्याच्या राष्ट्रपतीच्या अधिकारास काय म्हणतात? नकार अधिकार असे म्हणतात. तर नकार अधिकाराचे प्रकार नकार अधिकाराचे प्रकार पहिला पहिला आहे पूर्ण व शुद्ध नकाराधिकार.